हां हां,
सर घ्या.
काय मराठी हिंदी?
पहिले मराठीत करून घ्या सर, नंतर आम्ही हिंदी करणार दोन्ही लोक सिंगल सिंगल.
सर मराठी. सर, अ, हरियाणामध्ये भाजप जे आहेत ते आता आघाडीवर दिसत आहेत आणि पण काँग्रेसचे काही नेते जे आहेत ते त्यांनी रिकाउंटिंगचं मागणी पण केलं आहे चुनाव आयोगाकडून.
आता एकतर हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही ठिकाणी निवडणूक होती आणि यावेळेला आमचा नक्कीच एन डी एचा प्रयत्न असा होता की दोन्ही राज्यामध्ये सरकार आपलं आलं पाहिजे. हरियाणामध्ये सरकार येईल असा माझा विश्वास होता, कारण गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचा तर विकास झालेलाच आहे, परंतु हरियाणाला मॅक्झिमम बजेट देऊन गेल्या दहा वर्षापासून त्या ठिकाणी बी जे पीचं सरकार होतं आणि बी जे पीच्या सरकारने शेतकरी आहेत, दलित आहेत, मागासवर्गीय आहेत, अशा महिला आहेत, युवक आहेत, अशा लोकांचा डायरेक्ट योजना राबवल्या आणि त्यामुळं हरियाणामध्ये क्लिअर जी मेजॉरिटी आहे ही क्लिअर मेजॉरिटी बी जे पीला मिळताना दिसत आहे. परंतु जम्मू काश्मीरमध्ये मात्र आम्हाला जम्मूमध्ये बी जे पीला अत्यंत चांगल्या जागा मिळालेल्या आहे. काश्मीरमध्ये मात्र नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस पार्टी यांच्या अलायन्सला त्या ठिकाणी मॅक्झिमम जागा मिळताना दिसत आहेत. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये आमचं सरकार येईल असं दिसत नाही आहे. एकतर थ्री सेवन्टी आर्टिकल हटवल्याच्या नंतर त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकला, त्या ठिकाणी विकासाच्या कामांना गती आली, त्या ठिकाणचा जो आतंकवाद होता तो नाईंटी फाय पर्सेंटचा संपला आणि जवळजवळ थ्री सेवन्टी आर्टिकल हटल्यानंतर काश्मीरला जवळजवळ दोन करोड अकरा लाखापेक्षा जास्त टुरिस्ट त्या ठिकाणी आले आणि त्यामध्ये फॉरेनर्स होते, इंडियन्स होते, भारतीय होते. तर अशा पद्धतीनं जम्मू काश्मीरचा विकास करण्यामध्ये नरेंद्र मोदींचा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता, पण त्या ठिकाणी काय आम्हाला तेवढं यश मिळालं नाही. पण ठीक आहे, लोकांचा जो कौल आहे तो कौल आम्हाला मान्य आहे आणि जसा लोकांनी आम्हाला केंद्रामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींचं सरकार स्थापन करण्याचा कौल दिला, विरोधकांच्या जागा वाढल्या गोष्ट खरी आहे, पण लोकशाहीमध्ये क्लिअर मेजॉरिटी आम्हाला मिळाली आणि जवळजवळ टू नाईंटी थ्री जागा ज्या आहेत त्या आम्हाला लोकसभेला मिळाल्या आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. त्यांना हटवण्यासाठी जंग जंग पछाडण्यात आलं, पण त्यांना मोदींना हटवणे जमलं नाही. पण ठीक आहे, जम्मू काश्मीरमध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये जवळजवळ एकोणसाठ टक्के अठ्ठावन्न टक्के असं मतदान झालं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये लोकशाही मजबूत आहे. त्या ठिकाणचा जो त्या त्या ठिकाणी जनता जी आहे ही जनता नक्कीच आमच्या विकासाच्या कामाला नक्की न्याय देईल असं मला अपेक्षा आहे. ठीक आहे, आमचं सरकार जरी आलं नाही तरी पुढच्या वेळेला आम्ही आमचं सरकार त्या ठिकाणी आणू आणि जम्मू काश्मीरचा अजून विकास आम्ही करू. त्याच्यामध्ये आमचं काय चुकलेलं आहे का, आम्हाला जागा कमी मिळाल्या का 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 काश्मीरमध्ये, जम्मूमध्ये आम्हाला जागा तर चांगल्या मिळाल्या, पण काश्मीरमध्ये कमी का मिळाल्या याचा नक्की आम्ही अभ्यास करणार आहोत. आणि त्या ठिकाणी मला असं वाटतं की अत्यंत चांगले निकाल आलेले आहे आणि मी जनतेचा हार्दिक आभार व्यक्त करतो की आपण आपली लोकशाही मजबूत करायची आहे. आणि हरियाणामध्ये मात्र जो जनतेने कौल दिलेला आहे तो कौल सुरुवातीला एक्झिट पोलचे जे कौल होते की हरियाणामध्ये काँग्रेसच येणार, पण त्या ठिकाणी बी जे पीने काँग्रेसला धोबीपछाड केलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस सरकार येत आहे, याचा आम्हाला आनंद आहे. आणि आता Maharashtra मध्ये इलेक्शन येणार आहे त्यामध्ये आम्हाला अशाच पद्धतीचं यश मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
झालं सर?
हिंदी हिंदी आता.
हिंदी हम दो ही लोग हैं, अलग अलग कर.